सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा aamhi udgirkar या चॅनलवर. आपल्याला आज बघायचं आहे शिवानंद शिवाचार्य महाराज यांचे भव्य दिव्य स्वागत आणि त्यांचे महामंगल महाआरती याचा व्लॉग. खूप सुंदर व्हिडिओ होणार आहे. तत्पूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका aamhi udgirkar या चॅनलला. धन्यवाद. तमलूर मदनूर ते श्री क्षेत्र कपिलधार पदयात्रा पायी दिंडी आपण बघणार आहोत. ती दिंडी उदगीरला आगमन झालेली आहे आणि उदगीरून प्रस्थान झालेले आहे.
जीवन जे जगती, जीवन जे जगती, पावन होता डोळस भक्ती मुखी हाती, पावन होता डोळस भक्ती मुखी हाती. मन्मथ स्वामी कलियुगीचे ग्वाही माझ्या मनाची, मन्मथ स्वामी कलियुगीचे ग्वाही माझ्या मनाची, तमलूर देवाची शिवानंद गुरुची, तमलूर देवाची शिवानंद गुरुची. गाऊया आरती बसवलिंगाची, गाऊया आरती, गाऊया आरती माऊलीची, तमलूर देवाची शिवानंद गुरुची, तमलूर देवाची शिवानंद गुरुची. जय जय कर्पूर गौरा तारी, जय जय कर्पूर गौरा ओ. भस्मळ चर्चित निळा गळांबर झळाळती रुंडमाळा हो. हिंदोल लाटी शेष हसे गज चर्म व्याघ्रांबरा हो. शंभो जय जय कर्पूर गौरा तारी, जय जय कर्पूर गौरा हो. सिंहासनी महाराज विराजित अंकिवसे सुंदरा हो. भक्त दया कर वंदित धन्य तुझ अवतारा हो. शंभो जय जय कर्पूर गौरा तारी, जय जय कर्पूर गौरा हो. मती मंदालीन झालो पदलीन पार करी संसारा हो. काशी सुतात्मज मागतसे ते चरणी मज तारा हो. शंभो जय जय कर्पूर गौरा तारी, जय जय कर्पूर गौरा हो. शंभो जय जय कर्पूर गौरा तारी, जय जय कर्पूर गौरा हो.
थांबा जरा, थांबा थांबा जरा.
माईक तर रे, माईक तर रे, इकडे माईक तर रे, माईक तोडून टाकता तिकडे.